नमस्कार मंडळी, आता आपण पाहत आहोत अंधेरीच्या एरियामधला जे सुंदर लोकेशन, जिथे शाळा, कॉलेज, गावदेवी मंदिर, हे आता मी तुम्हाला दाखवत आहे. तर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे जे दिस दिसत आहे आपणास, हे गावदेवी माता मंदिर आहे. हे गिलबर्ट हिल या ठिकाणी आहे आणि या त्याच्या खाली आहेत त्या झोपडपट्टी आणि या ज्या लाल कलरमध्ये दिसते ती हंसराज मोरारजी पब्लिक स्कूलचा हा एरिया दिसतोय. हे हंसराज मोरारजी पब्लिक स्कूलचा एरिया आणि हा जो निळा निळा दिसत आहे त्या आहेत झोपड्या. आणि ही आहे संजय दत्तनी बांधलेली बिल्डिंग, तिला स्टे ऑर्डर काही कारणामुळे मिळालेलं आहे. आणि हे हा एरिया मोकळा आहे. आणि तुम्ही शोले चित्रपट शोले चित्रपट असो अथवा शूटआउट वडाला असो, ती हीच शाळा आहे, हंसराज मोरारजी स्कूल. आणि इथे चंद्रकांत पंडित यांचं क्रिकेट अकॅडमी आहे या जागेवरती. आणि आता ही आहे टेनिस कोर्ट, हे टेनिस कोर्ट आहे. आणि या बिल्डिंगी बांधलेल्या आहेत. या बिल्डिंगीच्या इकडून तो एस लिंक रोड आहे. आणि थोडं झूम केलं तर थोडंसं मला आपणास चौपाटी दिसेल. इकडे आहे चौपाटी, जुहू चौपाटी. थोडासा पाणी दिसतोय. हा सगळा एरिया बिल्डिंगनी बिल्डिंगीनी पूर्ण घेरलेला आहे. पूर्वी चार माळ्याच्या बिल्डिंगी होत्या, परंतु आता त्या बिल्डिंगी आठ, अकरा, पंधरा अशा झालेल्या आहेत. आणि ही चाललेली आहे मेट्रो. मेट्रोसुद्धा अंधेरी मेट्रो डी एन नगर ते आता ती आझाद नगरला जाणार आहे. घाटकोपर मेट्रो आहे. हे आहे लोकेशन कॉलेजच्या बाहेरचं, पूर्ण हिरवळ आहे. आणि याच ठिकाणी एक मोठं तलाव आहे. हे तलाव तुम आपणास दिसत आहे. हे तलाव हे तलाव आहे, त्यामध्ये मासे मोठे मोठे आहेत. आता ते तलाव याच्यासाठी आहे की झाडांना उन्हाळी पाणी मिळावं यासाठी ते तलाव आहे.
हेच ते तलाव आहे, पूर्ण झाडाने गजबजलेलं आणि त्याच्याच बाहेर सगळ्या पंधरा माळे, चौदा माळे आणि नऊ माळ्याच्या बिल्डिंगी तयार झालेल्या आहेत. आता हे आहे पिवळं भवन्स कॉलेजची नवीन बिल्डिंग आणि त्याच्याच समोर भवन्स कॉलेज आहे, आर्ट्स कॉमर्स सायन्स. आणि हे आहे सरदार पटेल कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचा वरचा भाग, हा आपणास पाहावयास मिळत आहे. त्याचबरोबर ते एम बी ए डी याचं एम बी एचं कॉलेज आहे, S P Jain S P Jain management institute हे आहे. आणि या आहेत त्यालाच जोडून पाठच्या साईडच्या मोठ्या मोठ्या बिल्डिंगी या मी आपणास या व्हिडिओद्वारे दाखवत आहे. हे विमान आहे.